नाणार प्रकल्प रद्द केल्याबद्दल भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी दिलेला राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारला नाही. या संदर्भात बैठक घेऊन बोलू असं आश्वासन फडणवीस यांनी जठार यांना दिलं आहे. हा प्रकल्प कोकणात होईल असा विश्वास प्रमोद जठार यांनी व्यक्त केला आहे.
मी राजीनामा सी एम साहेबांच्या हातात दिला. त्यांनी सांगितलं, प्रमोद, तुमच्या जे मनात आहे तेच होईल. तुमच्या मनामध्ये कोकणामध्ये हा प्रकल्प व्हावा असा आहे, प्रकल्प कोकणातच होईल. आणि आम्ही दुसरी एक त्यांना विनंती केली की हा प्रकल्प जिथे होईल तिथे माझ्या सिंधुदुर्गातल्या आणि रत्नागिरीतल्या स्थानिक ऐंशी टक्के लोकांना जो रोजगार मिळणार आहे त्या रोजगारामध्ये माझ्या या दोन्ही जिल्ह्याच्या भूमिपुत्रांना, कारण माझा लढा हा रोजगारासाठी होता, ऐंशी टक्के स्थानिक लोकांना रो रोजगार मिळणार होता, म्हणून त्यांनी हे मान्य केलं की ज्या ठिकाणी कोकणातच होईल आणि ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी सिंधुदुर्ग रत्नागिरीतल्या भूमिपुत्रांना ऐंशी टक्क्याचा जो काही रिझर्वेशन आहे स्थानिक लोकांसाठी त्यामध्ये ते ठेवलं जाईल. आणि याविषयी आपण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतले भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊ, त्यामध्ये या सगळ्यांचं विचारविनिमय करू. परंतु सुरुवातीलाच त्यांनी माझ्याकडनं राजीनामा मी त्यांना दिल्यानंतर त्यांनी तो स्वीकारला नाही. त्यांनी म्हटलं राजीनामा द्यायचा नाही, परंतु मी माझा आग्रह त्यांना ठेवला की अशा प्रकारची आपण बैठक घ्या आणि या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आश्वासित करा की प्रकल्प कोकणातच झाला पाहिजे आणि ज्या ठिकाणी होईल कोकणामध्ये त्या ठिकाणी ऐंशी टक्के सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या माझ्या तरुण बेरोजगारांना त्या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे, हा आमचा आग्रहाचा विषय आहे. त्यांनी ते मान्य केलं आणि लवकरच अशा प्रकारची बैठक घेण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. नाही, राजीनामा त्यांच्याकडे आहे, तो आता स्वीकारला की नाही ते सांगा. मी त्यांच्याकडे राजीनामा दिला आणि सांगितलं, माझं राजीनामा देण्यामागची माझी भूमिका सांगितली. मी लोकांना शब्द दिला आहे की हा प्रकल्प कोकणात होईल आणि त्या ठिकाणी ऐंशी टक्के माझ्या बेरोजगारांना नोकरी मिळेल सिंधुदुर्ग रत्नागिरीला, तर ते बैठक घेऊन ते सांगतो म्हणले. त्यामुळे नाणारला होईल का रोह्याला होईल, आता हे म्हणले मी सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन या, आपण बैठक बसू आणि त्यावेळेला हे आम्ही सांगू. परंतु माझी जी ऐंशी टक्क्याची जी मागणी होती सिंधुदुर्ग रत्नागिरीतल्या ऐंशी टक्के भूमिपुत्रांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे. आता त्या इतर गोष्टी ते आमच्या त्या बैठकीमध्ये आणखीन स्पष्ट होतील, परंतु मला वाटते रोजगाराविषयी माझा आग्रह होता आणि कोकणातच नाणार व्हावा हा माझा आग्रह होता. मला वाटते दोन्ही आग्रहाच्या गोष्टी त्यांनी उभ्या उभ्या मान्य केलेल्या आहेत, तरीसुद्धा यावर बैठक लावून त्यावर ते सगळ्यांशी बरोबर चर्चा करायला त्यांनी ते प्रेमाखातर दिलं आहे, परंतु आम्ही या बसू आणि त्यानंतर याचा आणखीन निर्णय घेण्यात येईल.